बाबासाहेबांची आठवण होणं. आता मी 10 दिवस लंडनला होतो, अक्षर विश्व साहित्य संमेलन, त्याचा अध्यक्ष होतो, गायलो, मैफिली झाल्या. पण आयोजकांना एकच विनंती केली, मला बाबासाहेबांच्या घरी घेऊन चला.
हा.
मला कुठे नाही नेलं तरी चालेल इतर ठिकाणी, पण बाबासाहेबांच्या घरी नेऊन चला. मी तिथे गेलो, दिवसभर तिथे घालवला, बसलो, पायरीवर बसलो, तिथे आजूबाजूमध्ये वावरलो, सगळे फोटो बघितले आणि अतिशय गदगद झालो तिथे. <clears throat> हा
क्या बात.
आ आ हा घोट घेत आहे, हा घोट घेत आहे, हा घास घेत आहे, हा घोट घेत आहे, हा घास घेत आहे. तुमच्यामुळेच बाबा मी श्वास घेत आहे, तुमच्यामुळेच बाबा मी श्वास घेत आहे, मी श्वास घेत आहे, मी श्वास घेत. आणि हा प्रत्येकाचा अनुभव मला सांगावासा वाटतो. केले हजार वादे, केले हजार वादे, अन पक्षपात केला माझ्याच माणसाने, माझाच घात केला. केली शिकार माझी, केली शिकार माझी, केली शिकार माझी, माझ्या माझ्याच माझ्या माझ्याच माझ्याच सद्गुणाने केली शिकार माझी, माझ्याच सद्गुणाने. काटे कुठेच नव्हते, नव्हते काटे कुठेच नव्हते, काटे कुठेच नव्हते, काटे कुठेच नव्हते. केला दगा, केला केला दगा फुलाने, केली शिकार माझी, माझ्याच माझ्याच सद्गुणाने केली शिकार माझी, माझ्याच माझ्याच सद्गुणाने.